नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पुढील चौथा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला खालील दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाचा अतिरिक्त आर्थिक लाभ देण्यासाठी शिंदे फडणवीस पवार सरकारने गेल्या वर्षी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुरुवात केली व या योजनेअंतर्गत PM किसान योजनेप्रमाणे दर 4 महिन्याला 2,000 रुपये याप्रमाणे वार्षिक 6,000 रुपयाचे वितरण सुरू केले. तसेच शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचे सर्व नियम आणि निकष या नमो शेतकरी योजनेला लागू असल्यामुळे राज्य सरकारने PM किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत या योजनेच्या हप्त्याचे देखील वितरण करण्यात येणार असल्याचे जाहीर केले होते. परंतु सुरुवातीला योजनेतील काही तांत्रिक अडचणीमुळे नमोचा चौथा हप्ता PM किसानच्या हप्त्यासोबत वितरित करणे शक्य झाले नाही. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच खात्यावरती जमा होणार चौथा हप्ता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्र सरकारने PM किसानच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना सुरू केली आहे. या योजनेचे आतापर्यंत 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. सध्या चौथ्या हप्त्याची तरतूद ही अधिवेशनामध्ये करण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात चौथा हप्ता जुलैच्या पुढील आठवड्यात 17 तारखेपर्यंत मिळू शकतो. मात्र राज्य सरकारने याची अधिकृतपणे तारीख जाहीर केलेली नाही.